नमस्कार मित्रांनो, Marathi Informer या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी रोहित गोरे तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्या सर्व अंगणवाडी कर्मचाऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचा आहे. अंगणवाडी कर्मचाऱ्यांसाठी म्हणजेच अंगणवाडी सेविकांसाठी महाराष्ट्र शासन आता एक रकमी एक लाख रुपयांचा निधी त्यांना देणार आहे. याबाबतचा मंत्रिमंडळ निर्णय सुद्धा झालेला आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण मंत्रिमंडळ निर्णय नेमका काय झाला आणि कोणकोणत्या अंगणवाडी सेविकांनाच फक्त एक लाख रुपयांचा निधी शासनाकडून मिळणार आहे याबाबतची संपूर्ण सविस्तर माहिती घेणार आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला या संदर्भातली सर्व सविस्तर माहिती मिळून जाईल. तर सुरू करू आपण आपल्या व्हिडिओला.
तत्पूर्वी तुम्ही अजूनही आपल्या Marathi Informer या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेल सबस्क्राईब करा आणि साईडला येणाऱ्या बेल आयकॉनवर प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा, कारण इथून पुढे जेव्हा असेच माहितीपूर्ण आणि नवनवीन व्हिडिओ आम्ही अपलोड करू तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वप्रथम येत राहील.
पाच हजार सहाशे पाच anganwadi sevika मदतनीसांना एक रकमी लाभ मिळणार, मंत्री आदिती तटकरे. अंगणवाडी कर्मचाऱ्यांना एक रकमी लाभ देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. या निर्णयामुळे एक एप्रिल दोन हजार बावीस पासूनच्या सुमारे पाच हजार सहाशे पाच अंगणवाडी कर्मचाऱ्यांना एक रकमी लाभ मिळणार आहे. पाच हजार सहाशे पाच अंगणवाडी कर्मचाऱ्यांमध्ये अंगणवाडी सेविकांना प्रत्येकी एक लाखपर्यंत तर मिनी anganwadi sevika किंवा anganwadi madatnis यांना प्रत्येकी पंच्याहत्तर हजारपर्यंत लाभ मिळणार आहे. एकात्मिक बाल विकास सेवा योजनेमधील राज्यातील अंगणवाडी कर्मचाऱ्यांना दिनांक एक एप्रिल दोन हजार बावीस पासून ते त्यांना ग्रॅज्युएटी लागू करण्याबाबत धोरणात्मक निर्णय होईपर्यंत कालावधीत सेवानिवृत्ती, राजीनामा, मृत्यू किंवा सेवेतून काढून टाकणे इत्यादी प्रकरणी शासनामार्फत एकरकमी लाभ एकात्मिक बाल विकास सेवा योजना आयुक्तालय देण्यास दिनांक पंचवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत निर्णय देण्यात आलेला आहे. म्हणजेच एकात्मिक बाल विकास सेवा योजनेमधील राज्यातील अंगणवाडी कर्मचारी जे आहेत दिनांक एक एप्रिल दोन हजार बावीस पासून दिनांक एक एप्रिल दोन हजार बावीस पासून ते त्यांना ग्रॅज्युएटी लागू होण्याचा निर्णय होईपर्यंत या कालावधीत जर त्यांची सेवानिवृत्ती झाली, जर त्यांच्या राजीनामा दिला किंवा काही कारणाने मृत्यू किंवा सेवेतून काढून टाकणे अशा जर गोष्टी झाल्या तर या प्रकरणामध्ये त्यांना एक रकमी ही रक्कम जी आहे ती देण्यात येणार आहे. हा लाभ देताना शासन निर्णय दिनांक तीस एप्रिल दोन हजार चौदामध्ये नमूद केलेल्या सूत्रांनुसार व पूर्णपणे शासनामार्फत देण्यास याकरिता खर्चास मान्यता दिलेली आहे. अंगणवाडी कर्मचाऱ्यांना ग्रॅज्युएटी लागू करण्याबाबतचा धोरणा धोरणात्मक निर्णय भविष्यात घेतल्यास त्या शासन निर्णयाच्या दिनांकापासून एक रकमी लाभाची योजना ही बंद होईल. म्हणजे जेव्हा ग्रॅज्युएटी या कर्मचाऱ्यांना लागू होईल, तो निर्णय होईल, त्या दिनांकापासून ही एक रकमी जी लाभ मिळतोय कर्मचाऱ्यांना ही योजना पूर्णपणे बंद होईल, अशी माहितीसुद्धा मंत्री आदिती तटकरे यांनी यावेळेस सांगितलेली आहे. म्हणजेच एकंदरीत अंगणवाडी कर्मचाऱ्यांना जो आहे, ज्या अंगणवाडी सेविका आहेत त्यांना एक लाख, त्याचबरोबर मिनी anganwadi sevika आणि anganwadi madatnis यांना प्रत्येकी पंच्याहत्तर हजार रुपयांचा लाभ मिळणार आहे. आता कोणाकोणाला लाभ मिळणार की एक एप्रिल दोन हजार बावीसपासून ते त्यांच्या ग्रॅज्युएटी लागू करण्याचा धोरणात्मक निय निर्णय होईपर्यंत या कालावधीत जर सेवानिवृत्ती असेल, राजीनामा असेल, मृत्यू असेल किंवा सेवेतून काढून टाकणे हे प्रकरण असेल तर या प्रकरणी शासनाकडून त्यांना एक रकमी लाभ मिळणार आहे. तर अशा प्रकारची ही डिटेल होती, अशा प्रकारचा हा नवीन मंत्रिमंडळ निर्णय होता. हा मंत्रिमंडळ निर्णय तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर हा व्हिडिओ आणि व्हिडिओमध्ये घेतलेली माहिती तुम्हाला जर आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा. आणि अजूनही तुम्ही चॅनलवर नवीन असाल किंवा चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा. म्हणजेच इथून पुढे जेव्हा असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड होतील तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वप्रथम येत राहील व दररोज तुम्हाला नवनवीन माहिती फ्रीमध्ये पाहायला मिळत राहील. धन्यवाद.